आर्यवैश्यकुलस्वामिनी माता कन्यका परमेश्वरी वासवी माता की जय. ऐकूयात वासवी matechi kahani. प्राचीन काळी आंध्र प्रदेशातील पश्चिम गोदावरी जिल्ह्यात थानुकसा तालुक्यामध्ये पेनुगोंडा नावाचे एक गाव होते. या गावामध्ये वासवीचा जन्म झाला, म्हणून या गावाला कन्यका परमेश्वरीचे जन्मस्थान पेनुगोंडा म्हणून ओळखले जाते. पेनुगोंडा येथे राजा कुसुमश्रेष्ठी व राणी कुसुमांबा यांचे राज्य होते. बऱ्याच वर्षानंतरही त्यांना मूल होत नव्हते. म्हणून त्यांनी आपले गुरु भास्कराचार्य यांच्याशी आपल्याला अपत्य होत नाही व वंश नाही म्हणून विचारणा केली. त्यावर भास्कराचार्यांनी राजा कुसुमश्रेष्ठीला पुत्रकामेष्टी यज्ञाची माहिती देऊन तो यज्ञ करावा असा सल्ला दिला. त्यानुसार राजाने कुसुमांबा यांना सांगून त्यांची संमती घेतली व यज्ञाचे पौरोहित्य आपले गुरु भास्कराचार्यांना स्वीकारण्यास विनंती केली आणि भास्कराचार्यांनी ती तत्काळ मान्य केली. त्याचप्रमाणे यज्ञही करण्यात आला. या यज्ञामुळे देवदेवता प्रसन्न झाल्या. त्यांनी यज्ञेश्वरामार्फत प्रसाद पाठविला. आकाशवाणी झाली की हा प्रसाद ग्रहण केल्यानंतर कुसुमश्रेष्ठीला अपत्य प्राप्त होईल. त्याचवेळी सर्व देवतांनी त्यांना आशीर्वाद दिला. त्यानुसार कुसुमांबा यांनी वैशाख शुद्ध दशमी वार शुक्रवार उत्तरा नक्षत्रावर कन्या राशीमध्ये दोन जुळ्यांना जन्म दिला. मुलाचे नाव विरूपाक्ष व मुलीचे नाव वासवी ठेवण्यात आले. कालांतराने चंद्राच्या कलेप्रमाणे वासवी मोठी होत गेली. त्यावेळेस क्षत्रियांचा राजा विष्णुवर्धन हा होता. तो युद्ध करून व युद्धामध्ये विजय मिळवून परत जाताना पेनिगोंडा येथे आला तेव्हा कुसुमश्रेष्ठींनी त्यांचे आदरातिथ्य करून विजयी मिरवणूक काढली व विष्णुवर्धन राजाने विश्रांतीसाठी तेथेच तळ ठोकला. त्यानंतर नगरातील सर्व लोक त्यांचा सत्कार करण्यासाठी येऊ लागले. तोच राजा कुसुमश्रेष्ठींना आपल्या परिवाराची ओळख करून दिली. मोठा मुलगा विरूपाक्ष व मुलगी वासवी आणि पत्नी कुसुमांबा. वासवीचे रूप पाहता क्षणी राजा विष्णुवर्धन मूर्छित झाला, कारण वासवी ही एवढी सुंदर, तिचे डोळे, तिच्या चेहऱ्यावरील तेज, गौरवर्ण, नाजूक पाहून तो तिला पाहताच राहिला आणि तिच्या तो मोहात पडला.
त्यानंतर तो आपल्या राज्यात परत गेला आणि त्याने पेनुगोंडा येथील राजा कुसुमश्रेष्ठी यांना वासवीच्या विवाहाची मागणी घातली. विवाहाचा प्रस्ताव देऊन आपले प्रतिनिधी पेनुगोंडास पाठवले. राजाने राजसभा बोलाविली आणि सर्वांना तो प्रस्ताव सांगितला. वैश्यचे 714 गोत्रज चर्चेसाठी सर्व नगरातून बोलविण्यात आले. सर्वांचे एकमत होत नव्हते. 714 पैकी 102 गोत्रज राजा कुसुमश्रेष्ठीच्या बाजूने बोलत होते. त्यामुळे त्यामध्ये दोन गट निर्माण झाले आणि 612 गोत्रज वैश्य कुळामधून वेगळे झाले आणि तेव्हापासून 102 गोत्रजांचा लोकांना आर्यवैश्य म्हणून ओळखले जाऊ लागले. विष्णुवर्धन राजाला विवाहसंबंधीचा नकार प्रस्ताव पाठविला, परंतु त्याने युद्ध करून वासवीला जिंकून तिच्याशी विवाह करण्याचा आग्रह धरला. ही बातमी पेनुगोंडा येथील नगरात वाऱ्यासारखी पसरली. राजा व प्रजा चिंताक्रांत झाले. ही सर्व बातमी वासवीला समजली. तिने आपल्या पित्यास आपले मत सांगितले. मला युद्ध करणे व त्या युद्धामध्ये माझ्यामुळे रक्तस्राव व्हावा हे मान्य नाही. आपण दुसऱ्या पद्धतीने युद्धास सामोरे जाऊ, असे म्हणून तिने आपले विचार व योजना सांगितली. आपण अहिंसा व त्यागाची भूमिका घेऊन आपण युद्धाचे निमंत्रण करूया, हा विचार सर्व उपस्थित मंडळींना पटला. त्यानुसार राजाने सर्वजण वासवीच्या आदेशांचे पालन करतील असा हुकूम काढला. त्यानंतर सर्व नगरामध्ये तयारी सुरू करण्यात आली. सर्व नगर सजविण्यात आले. कुसुमश्रेष्ठी व 102 गोत्रज एकदम आनंदित होते. सर्वांना नगरेश्वर मंदिराजवळ जमा होण्यास सांगितले. तेथून सर्वजण वासवीच्या सांगण्यावरून गोदावरी नदीकडे कूच केली. तेथे वासवीच्या आदेशाने 103 अग्निकुंडांची तयारी करण्यात आली. वासवी स्वतः मधल्या अग्निकुंडासमोर उभी राहिली आणि 102 गोत्रजांना दाम्पत्यांना प्रत्येक अग्निकुंडासमोर उभे राहण्यास सांगितले. तिने सांगितले की मी स्वतः अग्निकुंडात उडी मारणार आहे, आपण ही उडी मारायला तयार आहात का, असा प्रश्न केला. सगळे विचारात पडले. सर्वांना कळले की वासवी ही साधी नाही, तिच्यामध्ये गूढ शक्ती वास करीत आहे. तिने आपले विश्वरूप दाखवायचे ठरवले.
तेव्हा वासवीने सांगितले की मी आदिशक्तीचा अवतार आहे. मीच महिषासुराचा वध केला. शुंभ निशुंभ राक्षसाचाही वध मीच केला. त्रेतायुगामध्ये मी सीतादेवीचे रूप धारण केले. द्वापार युगात यशोदाच्या पोटी दुर्गा या नावाने जन्म घेतला. या कलियुगामध्ये स्त्रियांना संरक्षण देण्याचा मी निश्चय केला, म्हणून मी वासवी ब्रह्मचारिणी या नावाने वैश्यकुळामध्ये जन्म घेतला. हे ऐकून सर्वजण स्तब्ध झाले. वासवीचे मूळ रूप पाहून सर्वजणांनी साष्टांग नमस्कार केला. ती म्हणाली, माझ्या या योजनेची माहिती मिळताच विष्णुवर्धन राजाचा नाश होईल. त्याच दिवशी म्हणजे माघ शुद्ध द्वितीया 102 गोत्रज वैश्य दाम्पत्याने ईश्वरांचे चिंतन करीत अग्निकुंडाला प्रदक्षिणा मारली आणि विष्णुवर्धन राजाविषयी राग आणि असमाधान व्यक्त केले. सर्वांनी अगदी प्रसन्न चित्ताने वासवीसहित अग्निकुंडात उड्या घेतल्या. ही वार्ता विष्णुवर्धन राजास कळताच त्याला धक्का बसला. त्याच्या हृदयाचे व डोक्याचे तुकडे तुकडे झाले. त्याची जीवनयात्रा संपुष्टात आली. त्याने जसे कर्म केले तसे त्याला फळ मिळाले. विष्णुवर्धन राजाचा अंत झाला. ही बातमी कळताच त्याचा पुत्र नरेंद्र त्वरित पेनुगोंडा नगरीत आला व त्याने विरूपाक्षाच्या पायावर लोळण घेतले. विरूपाक्षाने त्यास जवळ घेऊन आलिंगन दिले. आता तरी धर्मांचे पालन कर असे वचन नरेंद्र राजाकडून घेतले. नरेंद्र राजाने तसे मनपूर्वक श्रद्धेने विरूपाक्षाला नमस्कार केला. त्यानंतर भास्कराचार्यांनी विरूपाक्षास काशीला जाऊन पित्याचे पिंडदान करण्यास सांगितले आणि तेथून परत आल्यावर मला तुझ्याकडे राज्य स्वाधीन करायचे असे सांगितले. नंतर तो आल्यावर अगदी थाटामाटात त्याचा पेनुगोंडा येथे राज्याभिषेक करण्यात आला. श्री कन्यका परमेश्वरीचा पुतळा नगरेश्वरांच्या मंदिरात उभारण्यात आला. त्यानंतर ते मंदिर वासवी कन्यका परमेश्वरीचे मंदिर म्हणून ओळखले जाऊ लागले. वासवीची मूर्ती स्थापन केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी विरूपाक्षाला राज्याभिषेक करण्यात आला. वैश्यकुलभूषण राजाधिराज राजमार्तंड विरूपाक्ष अमर रहे असा सर्वांनी उद्घोष केला. जय वासवी, जय जय वासवी.